दिनांक 29 तारखेला अकलूज शहरामध्ये विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलला देशाचे माजी गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त त्यांचा भव्य नागरी सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील सर्वच खासदारांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलेलं आहे. नवनिर्वाचित सर्व खासदारांचा या लोकसभेमधील 18व्या लोकसभेमधील सर्व खासदारांचा सन्मान करायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि हा कार्यक्रम आदरणीय शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये बाळासाहेब थोरात साहेबांच्या अध्यक्षतेखाली, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि राज्यातले अनेक नेते मंडळी, जयंत पाटील साहेब असतील, शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील साहेब असतील, इतर मान्यवर व्यक्ती हे सर्वजण या सभेला येणार आहेत आणि त्याच्या या ठिकाणी हा सोहळा संपन्न होणार आहे.
कुणाचे काही प्रवेश वगैरे असणार आहेत का?
हा कार्यक्रम फक्त सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आहे आणि नवनिर्वाचित खासदारांचा सन्मानाचा सोहळा आहे. त्यामुळे यात कोणतेही राजकीय प्रवेश वगैरे काही होणार नाहीत.
सर्वपक्षीय खासदार आहेत का महाविकास आघाडीचे?
आम्ही सर्व पक्षीय खासदारांना निमंत्रण दिलेलं आहे.